म्हणजे karnatak, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रामधून अनेक भाविक जात असतात. हे ताई एक भंडारा आहे काय? प्रवास कसा काय असेल, तिकडला खर्च किती असतो, जेवणाची व्यवस्था काय, राहण्याची व्यवस्था काय, शॉपिंगचं तिकडे आपण कसं काय ऑप्शन असेल आणि देवस्थानातर्फे काय काय आपल्याला सोय केलेली असते.
दर्शनाची रांग पण पटपट पटपट निघाली.
ॲक्च्युली व्यवस्था पण छान आहे आणि गर्दी पण भरपूर आहे.
हो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत kolhapur मध्ये आणि kolhapur मधली आपली ही दुसरी व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मीचं दर्शन घेतलं होतं म्हणजे अंबाबाईचं. तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिली नसेल तर ती नक्की पहा. आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये चाललो आहोत kolhapur मधील आदमापुर येथे, ज्या ठिकाणी श्री संत balumama हे देवस्थान आहे. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणजे प्रवास कसा काय असेल, तिकडला खर्च किती असतो, जेवणाची व्यवस्था काय, राहण्याची व्यवस्था काय, शॉपिंगचं तिकडे आपण कसं काय ऑप्शन असेल आणि देवस्थानातर्फे काय काय आपल्याला सोय केलेली असते. एक सांगायचं म्हणजे balumama या देवस्थानाजवळ म्हणजे karnatak, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रामधून अनेक भाविक जात असतात आणि मी ती त्या ठिकाणी मी पहिल्यांदाच चालू आहे. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आम्ही kolhapur आतून निघतोय. आदमापूरला जायला kolhapur स्टेशन पासून 41 किलोमीटर आणि kolhapur बस स्टँड पासून 42 किलोमीटर पडतं. तर तुम्ही बसने जाऊ शकता किंवा रिक्षा ऑप्शन आहे, जसं आता आम्ही जातोय.
तर हे बघा, आपण आता पोहोचलो आहोत आदमापूरला. kolhapur पासून इथे यायला 1.25 ते 1.5 तास लागतो आणि इथे आल्या आल्या इथे पार्किंगची सुविधा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोफत पार्किंग आहे. हे बघा, आणि इथून या मोफत पार्किंगच्या इकडून आपल्याला 5 मिनिटाच्या अंतरावर जायचं आहे. हे बघा, रस्त्यामध्ये जाता जाता असे शॉप आहे जिकडे आपण बघू शकतो आंघोळीसाठी वॉशरूम, टॉयलेट वगैरे सगळ्यासाठी गरम पाणी मिळेल, त्याच्यामुळे त्याची गैरसोय नाही आहे इकडे. हे बघा, सद्गुरू श्री balumama देवाला इकडे जाण्याचा हा मार्ग. आपण आता या कमानीजवळ पोहोचलेलो आहे जिथे मंदिरामध्ये आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे.
काय नारळ कसा?
सगळे 50 रुपये.
50.
हे ताई एक भंडारा आहे काय? हा भंडारा आहे.
भंडार आहे, साखर, कापूर, अगरबत्ती सगळंच आहे त्यात.
अच्छा, 50 रुपये ना? ओके
आणि घोंगडी वगैरे कशी?
कोणतं पाहिजे?
ही कशी?
ते 400 रुपये.
400.
ओके, सगळ्यात छोटीवाली तीच आहे काय?
ही 100 रुपये.
ही ग.
अच्छा, ही अशी म्हणजे बसण्यासाठी वगैरे अशी. हां, आणि ती काठी वगैरे कशी?
काठी 100 रुपये.
अच्छा, काठी पण 100 रुपये. म्हणजे बाळूमामांचा पोशाख वगैरे हा असाच आहे, त्याच्यामुळे ते विकण्यासाठी आहे. ओके, आणि मंदिराचा वगैरे टायमिंग काय आहे या?
सकाळी 5 ते संध्याकाळी 10.
सकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ओके, बघा या ताईंच्या इकडे प्रसाद वगैरे घेऊ शकतो आपण सर्व. आपण येताना ॲक्च्युली येऊया. आणि या मूर्त्या कशा छोट्यावाल्या बाळूमामांच्या आहेत त्या?
100 पासून पुढे आहे, 100, 200, 700.
अच्छा, ती मोठीवाली कशी?
मोठी 3000.
मोठी 3000 रुपये. ॲक्च्युली मोठीवाली एकदम मस्त वाटते. हां, तर चला आपण इथून जाऊया. तुमचं इथे स्टॉल आहे ते ॲक्च्युली किती वर्षापासून आहे?
आता 2-3 वर्ष झालं.
अच्छा, 3 वर्षापासून आहे. ठीक आहे, चालेल, चला.
हे छान आहेत रे ह्या सगळ्या, किती वेगवेगळ्या आहेत बघ.
हां, क्रॉफर्ड मार्केट.
काय प्राइस काय काकांची?
देवदेवतांच्या वगैरे वस्तू सगळ्या आहेत या ठिकाणी. आणि हे बघा भरपूर साऱ्या फ्रेम्स पण आहेत.
प्राइस काय? 100. छान छान.
तर हे बघा आपण इथे पोहोचलो आहोत balumama या देवस्थानाजवळ. इथे समोर फ्री चप्पल सेवा आहे आणि तिथे दर्शनाची रांग सुरू होते. दर्शनाच्या रांगेसाठी आपल्याला वरती जायचं आहे. गर्दी किती असेल?
काय माहिती वाटते आता कदाचित असेल पण. हे एवढं मोठं बांधलंय म्हणजे इथे खूप गर्दी असणार.
हा हे बघ समोर बघ, सगळे शिर्डीसाठी लाईनी, शिर्डीसारख्या लाईनी आहेत सर्व. हा खूप मोठं आहे. तर हे बघा हे आहे ना ते पूर्ण अन्नछत्र आहे. या ठिकाणी मोफत जेवणाची सुविधा असते आणि इथे बघू शकतो याचा टायमिंग आहे सकाळी 11:30 ते दुपारी 2 आणि रात्री 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि आपण दर्शनाच्या नंतर या ठिकाणी जेवणासाठी येणार आहोत. तर आता आपण balumamaचं दर्शन घेतलं. balumamaबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे ते धनगर समाजाचे होते आणि प्रत्येक धर्मीयांचे ते संत होते. karnatakमध्ये 1892 साली त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होते मायप्पा आणि आईचं नाव होते सुंदरा. आणि लग्नाच्या वेळेला त्यांना त्यांच्या सासऱ्यांनी टोटल 15 मेंढे दिले होते त्यांना सांभाळण्यासाठी. ते आज 50,000 मेंढे झालेले आहेत आणि balumama देवस्थान त्यांच्या या ठिकाणी काळजी घेत असतं. 1966मध्ये महाराष्ट्रामधील याच आदमापूरमध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यांनी या ठिकाणी समाधी घेतली. तर अशा प्रकारे इथे होतं मंदिर वगैरे, खूप सुंदर मंदिर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईनीची वगैरे व्यवस्था आहे ना खूप मस्त होती. म्हणजे दोन्ही वेगळ्या वेगळ्या बाजूनी त्यांचं दर्शन होतं, त्याच्यामुळे लाईनीला वेळ पण लागला नाही. आम्हाला दर्शनासाठी लागले एक 20 ते 25 मिनिटं. आता आम्ही इथून जात आहोत जेवणासाठी.
आणि तिथे हे नाही नारळ बिरळ काय नेऊन आतमध्ये
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक नारळ वगैरे भारी आतमध्ये घेतले होतं, म्हणजे कसं आम्हाला माहिती नव्हतं, तर म्हटलं की आतमध्ये आपण त्या ठिकाणी देतो पण ते तिकडे घेत नाहीत. दुसरं त्या ठिकाणी एक जागा आहे, तिकडे नारळ वगैरे फोडण्याची वगैरे अगरबत्ती वगैरे लावण्याची त्या ठिकाणी व्यवस्था आहे.
हार वगैरे घेतात.
चला.
जर kolhapur वरून आदमापूरला तुम्हाला यायचं असेल तर मुरगुड नावाची बस आहे, ती तुम्हाला इथे आदमापूरला उतरवते. नाहीतर तुम्ही रिक्षाने येऊ शकता. रिक्षा 1000 ते 1200 रुपये घेते, जर ती 2 माणसं असू दे नाही तर 5 माणसं. नाहीतर गारगोटी वगैरे कुठल्या बस आहेत त्या फाट्यावरती उतरतात, तिथून परत तुम्हाला रिक्षा करावी लागेल.
हा पण ती लांब आहे ती. हा तर हे बघा, हेच ते आहे ते श्री बाळूमामा देवालय आदमापूर. ॲक्च्युली आपण जी लाईन लावली होती ती मागच्या साईडने आलो होतो, म्हणून पहिला तुम्हाला दाखवता आलं नाही. साईडला बघा दोन मस्त हत्ती आहेत आणि आतमध्ये पूर्ण संगमरवरीचं एकदम नक्षीकाम असं मंदिर आहे आणि खूप छान आहे. इथे मंदिराच्या समोर हे असं झाड आहे आणि त्या झाडाच्या खाली तिकडे आपण कॉईन वगैरे चिटकवू शकतो, म्हणजे आपली इच्छा वगैरे असेल त्या ठिकाणी आपण ते मागू शकतो.
इच्छा मागायला.
इथे समोरून येण्यासाठी हा बाळूमामाच्या देवस्थानासाठी हा मेन एंट्रन्स आहे. मंदिराच्या त्या बाजूला तिकडे देणगी आहे, देणगी विभाग वगैरे, म्हणजे जर आपल्याला काही डोनेशन वगैरे द्यायचं असेल तर मंदिराच्या तिकडे या साईडला इथे आहे धान्य इथे जमा करायचे आहेत. आणि त्याच्या बाजूला बघा तिकडे मगाशी म्हटल्याप्रमाणे की नारळ वगैरे फोडायचं असेल ना तर आपल्याला या ठिकाणी जायला लागते आणि बाळूमामाचा जो लाडूचा प्रसाद आहे तो सुद्धा इथे मिळतो आणि जी जेवणाची व्यवस्था आहे ती इकडे.
आणि आपल्या दर्शनाची रांग, हा दर्शनाची रांग पण पटपट पटपट निघाली. आणि आतमध्ये मेन म्हणजे टॉयलेट वगैरे ह्यांची जी काय
हा, म्हणजे बेसिक ज्या गोष्टी आहेत ना, पाण्याची व्यवस्था वगैरे ते सगळं लाईनीमध्ये येताना पण होतं.
सोय होती, म्हणजे ती बिल्डिंग वेगळी आहे ना, वेगळ्या साईडला आहे त्यामुळे.
हा, ऍक्च्युली व्यवस्था पण छान आहे आणि गर्दी पण भरपूर आहे.
हो.
चला, बाळूमामाचा विजय असो. तर हे बघा, आपण घेतलेला भंडारा इथे ठेवायचा आहे. इथे भंडारा ठेवायचा आहे. या ठिकाणी आपण अगरबत्ती वगैरे लावायची आहे आणि समोर तिथे नारळ फोडण्यासाठी द्यायचे आहेत. तर बघा, इथे आपण पूजा केल्याच्या नंतर आपल्याला हा नारळ अर्धवट तोडलेला आपल्याला प्रसाद म्हणून देतात. चला आता आपण जेवायला जाऊया. तर इकडे अशी व्यवस्था आहे की इकडे ताटांची जागा आहे सगळी आणि आपण जेवलेली ताटाची खरकट्याची आहे ती इकडे आणून आपण धुवायची आहेत, या ठिकाणी ठेवायची आहेत, म्हणजे दुसरे लोक घेतात. म्हणजेच आपण रिकामी ताट इकडून घ्यायचं आहे आणि भरलेलं ताट पण इकडे येऊन आपण धुवायचं आहे. चला लाईनीत जाऊया आता. तर हे बघा, इथे आपल्याला जमिनीवरतीच बसायचं आहे. इथे आहे डाळ भात, इथे खीर आहे आणि ही भाजी आहे. कसली भाजी आहे ग?
वांग आहे वाटतं. वांग
मला भेंडी वाटते.
वांग आहे.
अच्छा, शिराळा शिराळा. I don't like this. मी घरी कधीच भाजी खात नाही, पण कसं आहे प्रसादामध्ये कधी पण छानच असते. चला जेवणासाठी या बाळूमामाच्या इकडलं अन्नछत्रामध्ये.
तर हा बघा, अशा प्रकारे हा ओपन हॉल आहे जिथे जेवणाची व्यवस्था असते. चला आपण जाऊया बाहेर. तर हे बघा, आता आपण जेवून बाहेर आलेलो आहे. तर जेवून बाहेर आल्याच्या नंतर इथे अनेक सारे स्टॉल्स आहेत जिथे आपण खरेदी वगैरे करू शकतो. खूप मोठे आहेत, ज्या ठिकाणी मूर्त्या मिळतात, पूजेचे साहित्य मिळतात, खेळणी मिळत आहेत आणि इतर सगळ्या गोष्टी.
हे काय आहे?
काय माहिती, त्यांची धोतर, घोगडी वगैरे सगळं आहे या ठिकाणी. मस्त.
मावशी, बॉटल मध्ये ते काय आहे? तेल आहे. खोबरेल तेल आहे.
अच्छा, खोबरेल तेल.
नाही नाही, म्हटलं काय आहे बॉटल मध्ये.
हा, खोबरेल तेल आणि धुपाचे इथे भरपूर सारे प्रकार दिसत आहेत.
राहुल, हा बघ धूप बघ कसा वेगवेगळा आहे. हे काय फ्लेवर आहेत का हे यातले?
हा,
वेगवेगळ्या वासाचे.
वेगवेगळ्या वासाचे आहेत.
म्हणजे प्रत्येकाच्या रंगाप्रमाणे वास पण त्याचे वेगळे वेगळे आहेत.
हा, वेगवेगळ्या नॅचरल येते ते.
अच्छा, काय प्राइस काय याची?
ते 100 रुपयाला पाव किलो येते.
100 रुपये पाव किलो. आणि हे सगळे पॅकेट आहेत ते कसले आहेत?
ते अगरबत्ती येते 100 रुपयाला 350 ग्रॅम येते.
ओके, म्हणजे तुमच्याकडे सगळे पूजेचे साहित्य सगळे मिळतात.
पूजा साहित्य.
ओके,
आणि हे काय आहे?
हे हे हवन येते, याच्यात 52 प्रकारच्या सगळ्या वनस्पती मिक्स येतात.
हा, आणि ते लालवालं?
हे तो एक्सपोर्ट चंदन धूप येतोय.
हा, अच्छा, धूपच आहे ते.
अच्छा, मस्त. हे असं ऍक्च्युली पहिल्यांदा बघितलं मी. लांबून मला वाटलं की अशा गोळ्या वगैरे असतात बघ.
नाही नाही, ऊद येतोय तो.
अच्छा, मस्त.
हे सगळं ऊद येतात, बाकी सगळं धूप येतात.
अच्छा, हे ऊद आणि हे सगळे इकडले धूप.
हा, बाकी सगळं धूप.
मस्त. मित्र, मला एक सांग की इथं राहण्याची वगैरे व्यवस्था कशी काय असते?
आपल्या इथं उड्डाणपूल झोपलं की एक अर्ध्या किलोमीटरवर भक्त निवास लागते.
अच्छा,
तिथं तुम्हाला 5 लोकांनी 350 रुपयाला घेतात.
350 रुपये. मग त्याच्यासाठी आधी बुक मुंबईवर वगैरे बुकिंग करू शकतो त्याची?
हा हा, आधी 2 दिवस तुम्हाला बुकिंग करायला लागते.
ओके, 350 रुपये 24 तासाचे.
हा, 24.
आणि एक रूममध्ये मी एक माणूस राहू दे नाही तर 5 माणसं राहू दे.
हा, 5 माणसं राहतात.
ओके, आणि ते मंदिरापासून तरी किती किलोमीटरवरती असेल?
एक अर्धा किलोमीटर.
अर्ध्या किलोमीटरवरती. ठीक आहे. नाव का तुझं?
हर्षद.
हर्षदा. मित्र तुझा? ठीक आहे, चला, thank you. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती kolhapur मधील admapur येथे असलेल्या श्री देवस्थान बाळूमामाच्या इकडे. त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे खूप उत्कृष्ट अशी व्यवस्था होती. मग ती लाईनीची असू दे, नाहीतर जेवणाची असू दे, नाहीतर इतर सर्व. म्हणजे कसं आहे की इतकी गर्दी असतानाही कुठलाही माणूस रांगेमध्ये एका ठिकाणी उभा नव्हता. एक हां, कंटिन्यू चालू होत्या.
लाईन चालूच होत्या कंटिन्यू.
त्याच्यावरती आपण बघू शकतो त्यांची मॅनेजमेंट कशी होती ते. इकडल्या उत्सवाबद्दल सांगायचं म्हणजे इकडे एक भंडारा उत्सव असतो जो खूप मोठा असतो आणि मंथली ज्या अमावस्या असतात तेव्हा या ठिकाणी गर्दी असते. शिवाय बाळूमामाची जयंती आणि बाळूमामाची पुण्यतिथी या दोन्ही म्हणजे 4-5 उत्सव आहेत ना, ते या ठिकाणी या आदमापूरला खूप गर्दी असते. तर तुम्ही या ठिकाणी नक्की येऊ शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे प्रवास तुम्ही कसं काय करू शकतात, राहण्याची व्यवस्था तुम्ही कसं काय करू शकता, म्हणजे संस्थानामार्फत जेवण वगैरे इतर सोयी काय काय होतात त्या आणि शॉपिंगचे वगैरे ठिकाणं. तर आता आपण या ठिकाणावरून निघतोय. हा व्हिडिओ कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.